आधी महाराष्ट्रातून जी गुंतवणूक गेल्या आपल्या कारकिर्दीत गेल्या वर्षभरामध्ये बाजूच्या राज्यात गेली आहे ती आधी घेऊन या. नागपूर पाण्यामध्ये बुडत असताना, लोकांचा आक्रोश सुरू असताना आपण काय करत होता, तर आपल्या शासकीय निवासस्थानी सिने कलाकार, सिने कलावती यांच्याबरोबर उत्सव साजरा करत. अनेक प्रकल्पांना ते भेटी देणार होते आणि महाराष्ट्रात गुंतवणूक आणणार होते. आभारी आहोत आम्ही. आधी महाराष्ट्रातून जी गुंतवणूक गेल्या आपल्या कारकिर्दीत गेल्या वर्षभरामध्ये बाजूच्या राज्यात गेली आहे ती आधी घेऊन या. अनेक आमची महत्त्वाची आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरची मुख्यालयं ही इथून पळून घेऊन गेले, ते आधी घेऊन या. मुंबईला पुन्हा ते वैभव मिळवून द्या. तुम्ही तिकडे जाण्यानं काय होणार? हा, सरकारी पैशाचा अपव्यय. महाराष्ट्रात दुष्काळ आहे हे तुम्हाला काल समजलं आदित्य ठाकरे यांनी ट्विट केल्यावर. नागपूर बुडालाय ते आपल्याला काल समजलं आदित्य ठाकरे यांनी ट्विट केल्यावर. नागपूर पाण्यामध्ये बुडत असताना, लोकांचा आक्रोश सुरू असताना आपण काय करत होता, तर आपल्या शासकीय निवासस्थानी सिने कलाकार, सिने कलावती यांच्याबरोबर उत्सव साजरा करत. दुःखद प्रसंगी मुख्यमंत्र्यांना कुठे असायला पाहिजे हा एक नैतिक भान असलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांना जिथे लोक आक्रोश करतात तिथे असायला पाहिजे. कलाकार येतात आणि जातात, हो, त्यांना काय, उद्या दुसरा मुख्यमंत्री असेल तिकडे जाऊन नाचतील ते, त्यांचं काय, येतात आणि जातात. पण विघ्नहर्ता गणपती असताना सुद्धा या महाराष्ट्रात विघ्न आलेलं आहे आणि या महाराष्ट्राचे राज्यकर्ते म्हणून ते विघ्नहरण करण्याची जबाबदारी ही राज्याचा मुख्यमंत्री असताना आपण ना दुष्काळग्रस्त भागात केलेला आहात ना नागपूरच्या पूर परिस्थितीमध्ये आपण लोकांचं दुःख हलकं करणार.